Prayagraj मध्ये Rahul Gandhi यांच्या सभेत गोंधळ झालाय. Rahul Gandhi आणि अखिलेश यादव यांच्या सभेत चेंगराचेंगरी झाली आहे. बॅरिकेड्स तोडल्यामुळं ही चेंगराचेंगरी झाल्याची माहिती समोर येते. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेत्यांच्या विविध ठिकाणी प्रचार सभा सुरू आहेत. दरम्यान Uttar Pradesh आतील फुलपूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसचे नेते Rahul Gandhi आणि समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव यांच्या सभेत मोठा गदारोळ झालाय. अचानक जमाव नियंत्रणाबाहेर गेला आणि स्टेजभोवती लावलेले बॅरिकेड्स तोडले, यामुळे चेंगराचेंगरी झाली आहे. Rahul Gandhi आणि अखिलेश यादव यांची संयुक्त जाहीर सभा या ठिकाणी होणार होती, मात्र कार्यकर्ते अचानक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमले आणि चेंगराचेंगरी झाली आहे. दरम्यान हा गोंधळ इतका प्रचंड होता की दोन्ही नेते भाषण न करता तिथून निघून गेलेत. या गोंधळात अनेक जण जखमी सुद्धा झालेत. या गोंधळाचं नेमकं कारण अद्यापही समजू शकलं नाहीये. सध्या पोलीस या जमावाला नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतायत. तर याआधी रांचीमध्ये सुद्धा आघाडी सभेत असाच गदारोळ झाला होता. तर हे दृश्य आपण पाहतोय, Prayagraj मध्ये Rahul Gandhi यांच्या सभेत गोंधळ झालाय.